नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर आता लवकरच सासरेबुवा होणार आहेत. त्यांचा लेक सोहम बांदेकरची लगीनघाई सुरू झाल्याचं दिसत आहे. सोहम मराठमोळी अभिनेत्री पूजा बिरारी सोबत लवकरच लग्नगाठ बांधणार आहे. त्यांच्या लग्नापूर्वीच्या सोहळ्यांना सुरुवात झाली आहे. पूजा बिरारीने सोशल मीडियावर फोटो शेअर केले आहे. बांदेकरांची होणारी सून पूजा बिरारीने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये पूजाच्या हातावर मेहंदी दिसत आहे. पूजाने सुंदर असा पिवळ्या रंगाचा घागरा घातला आहे. त्यावर सुंदर अशी ज्वेलरी घातली आहे. या सिंपल लुकमध्ये पूजा अतिशय सुंदर दिसत आहे. तिचे हे फोटो सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. शेअर केलेल्या फोटोंमध्ये तिच्या हातावर मेहंदी रंगलेली दिसत आहे. तसेच तिच्या घरात पाहुण्यांची लगबग देखील दिसत आहे. हे फोटो शेअर करत पूजाने सेहरा सजा के रखना असे कॅप्शन दिले आहे. त्यासोबतच हे फोटो सोहम बांदेकरला टॅग केले आहे. पूजाने फोटोच्या कॅप्शनमध्ये वापरलेल्या हॅशटॅगने सर्वांचे लक्ष वेधले आहे. सोहम आणि पूजा लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचे फोटोंवरून स्पष्ट होत आहे. मात्र त्यांच्या लग्नाची तारीख अद्याप समोर आलेली नाही. मराठी अभिनेत्री पूजा बिरारी आता आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकरांची सुनबाई होणार आहे. आता सर्वांना त्यांच्या विवाह सोहळ्याची उत्सुकता लागली आहे.